तुम्ही दरवर्षी येतात ना?
येस, आम्ही दरवर्षी यांच्याकडेच घेतो अगरबत्ती.
हां हां. तू
गणप गणपतीसाठी सगळं धूप वगैरे सगळं इथेच घेतो आम्ही.
मग आता तुम्ही काय घेतला? धूप घेतलाय.
आम्ही धूप घेतला आहे, कापूर घेतला आहे.
भाऊ, यांच्याकडे रेट कसा आहे?
रेट छान आहे, म्हणजे विक्रीसाठी पण चांगला आहे आणि रिटेलर म्हणून पण चांगलं आहे.
रिजनेबल आहे. ओके.
आपल्याला अजून एक घेते.
धूप घेतला आणि
कापूर घेतला, भीमसेन कापूर घेतला.
हा, रिजनेबल आहे, रिजनेबल. मी आचार्यामधून घ्यायचो, याच्याकडे बघितलं पण रिजनेबल आहे.
नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहे नळ बाजारला, लोबन गल्लीमध्ये आलो आहोत. गणेशोत्सव आता काही दिवसावर आहे, त्याचबरोबर नवरात्री पण आहे. आपल्या घरी आहे ना पूजेसाठी लागणारे जे साहित्य असतात ना, त्यासाठी आपण आलो आहे लोबन गल्लीमध्ये. तर इथे तुम्ही बघू शकता बघा, धूप आहे, अगरबत्ती आहे, म्हणजे पूजेला लागणारे जेवढं साहित्य आहे ना तर या भावाकडे आहे. आपण गेले तीन वर्ष झाले कंटिन्यू येतोय इथे, कारण की आपण सामान तर घेतोय, त्याचबरोबर आपले जे मंडळी येतात त्यांना पण पुढे घेऊन येणं गरजेचं आहे.
हो दादा. हं.
त्यांच्याकडे एकदम होलसेलमध्ये तुम्हाला साहित्य मिळून जाईल. तर भाऊ, आपण जो गेले दोन वर्ष व्हिडिओ बनवत आहे, कसा होता प्रतिसाद?
दादा खूप छान होता, खूप लय छान, लय छान.
रिस्पॉन्स चांगला होता?
आपल्याकडे कस्टमर पण येतात दादा, आणि आपण दिलं पण देतो पण तसं, आणि क्वांटिटी पण तशी देतोय आणि क्वालिटी पण आपण तशीच ठेवली अजूनपर्यंत. आम्ही अजून लोकांना सांगतोय तरी आपल्याकडे बघा, हे अगरबत्ती बघा, एकशे साठ रुपये किलोपासून चालू होते, पण नॉर्मल होय.
थोडा आवाज मोठा. काय म्हणतो?
हे आपण एकशे साठ रुपये किलोपासून चालू होतो. हा सिंगल एक पॅकेट पन्नास रुपयाला पडतो आपल्याला दादा.
हां हां. आणि धूप वगैरे?
धूप बघा, हा पन्नास रुपयाला पाव किलो आहे.
हां,
हा आपला हा नेहमीचा आहे तो पन्नास रुपये पाव किलो.
हा पन्नासला आहे,
हो, हा पण पन्नास रुपयाला पाव किलो आहे.
पन्नासला आहे.
हो,
आणि हा काळावाला
हा सत्तर रुपयाला पाव किलो दादा.
सत्तर रुपये पाव.
हा एक किलोचा भाव वेगळा असतो.
हां,
आणि हा शंभर रुपयाला पाव किलो आहे.
शंभरला आहे.
हा जसं नेहमी तुम्हाला मी बोलतो, हा प्युअर धूप आहे बघायला, कापराची अजिबात गरज नाही. हा दीडशे रुपयाला पाव किलो पडतो. प्युअर झाडाचा धूप आहे.
मग गेल्या वर्षीचा जो रेट आणि आताचा रेट?
तोच आहे. धुपामध्ये फक्त काही रेट वाढलेले नाही, फक्त कापूरमध्ये रेट वाढलेले आहेत. हा बघा, तुम्ही कापूरचा पॅकेट बघू शकता.
कापूरमध्ये रेट वाढला
हा तो कापूरचा पण हा साधा कापूर आहे, तोच रेट आहे एकशे साठ रुपये दोनशे ग्राम.
एकशे साठ रुपये.
हो, फक्त भीमसेनचा रेट दादा आहे ना हजार रुपये किलो झालेला आहे आता, कारण का रेट वाढले त्यामुळे.
ओके. हा भीमसेन, भीमसेन महागच असतो.
हो, बरेचसे आता अगरबत्ते पण आहेत आपल्याकडे, तुम्ही बघू शकता. हे नॉर्मल अगरबत्त्या एक, हे दोन, हे तीन,
काय रेट आहे याचा?
हे आता चार कोणी घेतले तर आपण साडे असे शंभर रुपयाला एक आहे, पण कोणी चार घेतले तर आपण साडेतीनशे रुपयामध्ये चार देतो.
ओके, सिंगल घेतलं तर शंभर रुपये आणि चार घेतलं तर साडेतीनशे रुपये.
हा, साडेतीनशे रुपयाला आहे. बरेचसे आहेत आपले स्वतःचे पण दहा प्रोडक्ट आहे त्यामध्ये.
मग ज्याला व्यवसाय करायचा असेल तर
तो पण तो व्यवसाय करायचा असेल तर आपण अजून होलसेल रेटमध्ये देतो त्यांनाशी, म्हणजे दोनशे साठ रुपये किलोपासून चालू होते ब्राऊन अगरबत्ती.
मग आपल्याकडे आता रिटेल रेट आहे का होलसेल रेट आहे?
हा होलसेलचा पण आहे आणि रिटेल रेट पण आहे, दोन्ही आहे आपल्याकडे.
ओके.
होलसेल म्हणजे कसं दादा, कोणी दहा किलो पंधरा किलो घेतला तर आपण अजून कमी करून देऊन टाकतो त्यांच्यामध्ये त्या रेंजमध्ये. त्याच्यामध्ये बघा, ही लोबान अगरबत्ती आहे, ही एक काडी एक तास पेटणार. ही आपल्याला दोनशे चा साठ रुपये किलो पडते होलसेलला, म्हणजे कोणी किलो, म्हणजे कोणी दहा पंधरा किलो घेतला तर दोनशे साठ रुपये लावतो आम्ही.
किती? दोनशे साठ रुपये किलो.
एक दोन किलो घेतला तर तीनशे वीस रुपये किलो लावतो, कारण क्वांटिटी घेतली तर परवडला पण पाहिजे ना दादा.
तर बरेचसे आहेत.
तर याच्याकडे बरेच साहित्य आहे, म्हणजे पूजेला लागणारे आहेत ना वस्तू भरपूर आहेत. आपण त्याबद्दल पण थोडी माहिती घेणार आहोत. कस्टमर पण भरपूर आहेत आणि आपले मराठी बांधव आहेत
दोन डझन ना, दोन मिनिटं.
आणि लांबून येणारे मंडळी पण आहेत.
हे वस्त्र दे, दोन डझन वस्त्र.
तर हे बघा, हे आलेत उरणवरून आलेले आहेत. तर यांनी तुम्ही व्हिडिओ बघून आलात ना, कोणाचा बघितला आहे त्यासाठी, हे कोणा माझा बघितला किंवा अन्य कुठल्या व्यक्तीचा बघितला असेल त्यासाठी
हो.
बोला काय पाहिजे?
एक बिग थम्सअप. तुम्ही एवढा लांबून आलात उरणवरून आणि आपले मराठी बांधव व्यवसाय करतात, पुढे आणणं गरजेचं आहे. तुम्ही पण व्यवसाय करतात ना, होय ना? बघा उरणवरून आलेत नळ बाजारला,
आम्ही पण उरणवरूनच आलो.
होय काय? उरणवरून, अरे वा.
उरण ना, कोपरवली उरण.
हे कोकणातून आलेत, रत्नागिरी कुठे?
रत्नागिरी, रत्नागिरी गुहागर.
गोवा काय? बघा एवढे लांबून आलेले आहेत. म्हणजे व्हिडिओ बघून आलेले आहेत का तुम्ही?
हो, व्हिडिओ तुमचीच व्हिडिओ.
माझाच व्हिडिओ बघून आलात, अरे वा. <laughs> बरं वाटलं की बाबा आपण जे काम केलं त्याची पोचपावती आपल्याला मिळाली इथे. आपले जे मंडळी आता व्यवसाय करतायत तर यांच्याकडे बघून अजून चार मुलं तयार झाली पाहिजे. ही कुठली आहे बाबा?
ही दादा अरोमा आहे, आपण चॉकलेटचा सुगंध याला.
चॉकलेटचा सुगंध आहे.
हो, ही माऊली आहे.
ह्याची काय रेंज आहे?
ही अशी एक सिंगल ऐंशी रुपयाला पडते, दहा काडी.
हां,
एम आर पी बघू शकता तुम्ही, ही शंभर रुपये आहे. याच्यामध्ये बरेचसे कमीत कमी दहा पंधरा प्रकाराच्या मोठ्या अगरबत्त्या येतात. ब्लॅक फॉरेस्ट येते, माऊली येते, कस्तुरी पण याची छान येते. तुम्ही बघू शकता इथे पायनॅपल आहे, त्याच्यामध्ये मक्स मिलन पण येते. एक मिनिट, मला मक्स मिलन पण दाखवतो.
कलेक्शन भरपूर आहे याच्याकडे. आणि भाऊ पण आलेले आहेत. तुम्ही कुठून आलायत?
मी घाटकोपर.
घाटकोपरवरून. पहिल्यांदा आलायत?
हो, मी पहिल्यांदा आलो.
ही बघू शकता तुम्ही, ही मार्केटमध्ये मला वाटत नाही का ह्या आपल्या मार्केटला फक्त आपणच ठेवतो. ही अगरबत्ती फ्रूटची आहे, मक्स मिलन करून. ही पण क्वालिटी ही एकशे साठ रुपयाला पाव किलो.
याची काय रेंज असतात?
याच्यामध्ये सहा फ्लेवर आहेत.
सहा फ्लेवर आहे त्याच्यामध्ये.
हां, सहा म्हणजे ही फक्त मक्स मिलन आहे, स्ट्रॉबेरी आहे, मँगो आहे आणि पायनॅपल येते याच्यामध्ये. पण ऑलमोस्ट सर्वात जास्त हीच चालते, मक्स मिलनच चालते.
हो, ओरिजिनल आहे.
हां, ओरिजिनल आहे. म्हणजे ही क्वा याच्यामध्ये आणखी नॉर्मल क्वालिटीची पण येईल ती एकशे वीस रुपयाला पाव किलो, पण ही क्वालिटी ए वन आणि बेस्ट क्वालिटी.
त्याचा सुगंध पण येतोय. हे पूर्ण पॅकेट कितीला आहे?
हा हे एकशे साठ रुपयाला पाव किलोचा पॅकेट आहे.
हे पूर्ण एकशे साठ रुपयाला.
हो,
ओके,
ह्याच्यामध्ये कमीत कमी सहा फ्लेवर आहेत फ्रूटमध्ये.
सहा फ्लेवर आहेत.
येस, आणि तुम्ही बघू शकता नॉर्मल अगरबत्त्यामध्ये पण हे बघा निखिलचे आहेत. हे हे एकशे वीस रुपयाला, याच्यामध्ये पण सहा फ्लेवर आहे. एवढे फ्लेवर आहेत बघा. रोज आहे, हां, चंदन आहे, गुगल आहे, लोबान आहे, म म्हैसूर कस्तुरी आहे, के जे केसर चंदन आहे आणि लॅव्हेंडर आहे.
एकशे वीसला आहे. ओके, आता ही कितीला आहे?
हे बघा, असे हे चार घेतले ना दादा, असं एक एक सिंगल पॅकेट शंभर रुपयाला आहे, पण आपण कोणी चार घेतले तर आपण साडेतीनशे रुपयाला देतो.
हां,
आणि हे ऐंशी रुपयाला पाव किलो लोबानची अगरबत्ती आहे.
ही कुठली आहे?
ही लोबान उद उद अगरबत्ती बोलतो आपण, लोबान अगरबत्ती ती आहे, ऐंशी रुपयाला पाव किलो पडेल. आणि दुसरी बघा ही आहे,
ही साधी आहे ना?
ही साधी ब्लॅक अगरबत्ती आहे, ही वीस रुपयाला एक पॅकेट आहे.
वीस रुपयाला एक पॅकेट आहे.
हां, आणि कोणी किलो घेतला तर आपण दोनशे रुपये किलो लावून देतो. आणि होलसेलमध्ये जा जास्त पंधरा वीस किलो घेतला कोणी तर आपण एकशे साठ रुपये किलोप्रमाणे देतो.
हम्म, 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 हम्म. मग ज्याला व्यवसाय करायचा असेल त्याला
व्यवसाय करायचा असेल तर ओके, व्यवसायामध्ये आपण ह्याचे पण रेट आपण थोडे कमी करून देतो त्यांना व्यवसाय करायला.
देऊ शकतो ना, कारण की आता गणपतीचे दिवस आहेत ना.
हो, आता बघा हे वाती वगैरे आहेत. हां, हे वाती वगैरे आहेत, हे तीस रुपये डझन आहेत. कापूस वाती आहेत, हे तीस रुपये डझन आहेत. समाच्या वाती आहेत, ते तीस रुपये, बरेचसे वगैरे. पण क्वांटिटीमध्ये कमी वीस पंधरा घेतले डझन घेतले तर तीस रुपये डझन लावतो. असे आपण सिंगल दहा रुपयाला विकतो आणि हे दहाला दोन विकतो. आणि हाराची कॉस्टिंग, हां, हारच्या जे कॉस्टिंग भरपूर व्हेरायटी येणार आहेत अजून.
हार पण आहेत ना, अजून व्हरायटी येतील ना.
हो, अजून व्हेरायटी येणार आहेत आता. अजून महिना बाकी आहे म्हणून जास्त हे नाही केलं.
ही कुठली आहे?
ही कॅन्डल आहे दादा. आता आता गावाला लाईट जाते म्हणून आपण प्रत्येक वेळी नवीन नवीन काहीतरी आणत असतो.
हे कॅन्डल आहे ना?
ही कॅन्डल आहे, तुम्ही फ्रॅग्रन्स ऑइल बघू शकता. आपण कापूरच्या मशीनमध्ये टाकतो ते, त्याला अरोमा ऑइल बोलतात. हे बघा,
कुठल्या मशीनमध्ये?
ही कापूरची मशीन येते बघा अशी.
कापूरची मशीन. हां, ती छोटीवाली येते ती.
हां, ही छोटीवाली आहे, ही मोठी आहे.
हां हां
ही लाईट आहे, लाईटवाली मशीन आहे. हिला पूर्ण चारी बाजूने लाईट पेटते पेटल्यावर.
हां,
याच्यामध्ये हो, हे ऑइल असतं, याच्यावर टाकायचं तो ऑइल असतं.
हो, आम्ही घेऊन गेलो होतो एक याच्यावर.
हो,
हे कितीला आहे?
हे दादा आता दोनशे ऐंशी रुपयाला आहे आणि एकशे साठ रुपयाला आहे अरोमा ऑइल.
ओके, याच्यापेक्षा कमी रेंजमध्ये आहे का?
ही कमी रेंजवाली म्हणजे ही बघा, ही ही एक एकशे वीस रुपयाला आहे. ह्याच्यामध्ये एक शंभरवाली येते आणि एक ऐंशी रुपयाला येते.
एकशे वीसला आहे.
हां,
तो हा का धूप टाकायचा, कापूर टाकायचा
आणि ही अगरबत्ती
ही दादा एकशे वीस रुपयाला कॉस्टिंग आहे ही, एकशे वीस रुपयाला आहे.
हे किती? एकशे वीस. किती येतात काड्या याच्यात?
ह्याच्यामध्ये दादा येणार काडी कमीत कमी दोनशे वीस काडी येतील दादा.
दोनशे वीस. ह्याच्यामध्ये पण दोनशे वीस का जास्त?
नाही नाही, ह्याच्यामध्ये पंच्याऐंशी काडी येतील. ही एक काडी एक तास पेटणार, मसाला अगरबत्ती.
एक तास पेटणार ही.
हो साहेब, लोबानची अगरबत्ती मोठी एक काडी तीन तास पेटणार.
ओके, आणि ही मोठीवाली किती येतात याच्यामध्ये?
ह्याच्यामध्ये या दहा दहा काड्या येतील साहेब.
दहा काड्या येतात.
हो,
ओके, आणि याच्यामध्ये बाबा
हा गोलवानी मागवलेला. ह्याच्यामध्ये एकशे ऐंशी गाडी येतील.
एकशे ऐंशी काड्या येतात.
हो साहेब, बघा एक काडी एक ग्रामची नसते म्हणून आपण कमी बोललेलं बरं पडतं साहेब. हा किती पाहिजे भीमसेन कापूर?
भीमची बाहेर माझ्याकडे.
ओके,
व्हरायटी भरपूर आहेत आणि अशी पॅकेट असेल तर उलट चांगलंच आहे.
चांगला आहे. बघा ह्याच्यामध्ये तुम्हाला धूपस्टिक पण बोललो, बऱ्याचशा व्हरायटी आहे धूपस्टिकमध्ये.
प्राईसमध्ये फरक पडतो का याच्यामध्ये आणि सिम्पलमध्ये?
धूपस्टिक धूपस्टिकमध्ये दादा ह्याच्यामध्ये काय असतं आहे हे बघा, आता हे कंपनीचे ऑलमोस्ट तुम्हाला बॉक्स, कोणाला बॉक्स पाहिजे असेल तर बॉक्स पण भेटतं आणि अगरबत्ती पण भेटतं.
थोडा प्राईसमध्ये फरक असेल.
प्राईजमध्ये काय दहा वीस रुपयाचा फरक पडतो बघा. आता कोण कोण काय करतात, हे बंच आहे, बंचमध्ये काय असतं साडेतीनशे रुपयाला किलो चार, हे थोडे महाग पडतात कारण का क्वालिटी पण तशी असते आणि ह्यांची पण क्वालिटी असते, पण ह्याच्यामध्ये क्वांटिटी कमी येते.
हम्म.
क्वालिटी देतो पण क्वांटिटी कमी करून टाकतो साहेब, असं आहे.
हम्म, हम्म. ही कुठली आहे?
ही बघा ह्याच्यामध्ये रोज आहे, मॅग्नेट आहे, बरेचशा वेगळे वेगळे फ्लेवर येणार. हे हे तुम्हाला नव्वद आणि ऐंशी रुपये, साठ रुपयापासून धूपस्टिक चालू होते साहेब आपल्याकडे.
याची काय याची काय रेंज आहे? साठ रुपयापासून स्टार्ट आहे.
हो, आणि हे चांगल्या निखिलच्या ब्रँडेड क्वालिटीमध्ये शंभर रुपये, नव्वद रुपये असे चालू होतं धूपस्टिक.
धूप धूपस्टिक धूपस्टिक आहे, साठ रुपयापासून सुरुवात आहे. तर इथे आलात ना तर तुम्हाला वेळ काढून येणं गरजेचं आहे, कारण की याच्याकडे व्हरायटी भरपूर आहे आणि आता एकच महिना राहिलेला आहे आणि गणपती बाप्पाचं आगमन आहे, त्यानंतर मग काही महिन्यानंतर देवीचं आगमन होणार आहे.
हो, ह्याच्यामध्ये सध्या काय अवेलेबल सध्या एकच फ्लेवर आहे, कारण का ऑलमोस्ट माल येत नाही सध्या. आता बघा हे मोठा, हो हे बघा हे शंभर रुपयाला बारा स्टिक आहे.
स्ट्रॉंग आहे ना थोडं, हे थोडं स्ट्रॉंग आहे.
दरवर्षी आपण सांगतो असे एवढे फ्लेवर आहेत आतमध्ये, रोज बारा स्टिक आहे ते.
शंभर रुपयाला बारा स्टिक आहेत.
मला हे ह्याच्यातले किती हे एकच आहे ना सिंगल?
हां किती देऊ? हां हे सिंगल आहे, किती देऊ?
पंधरा रुपये
नाही नाही दहा रुपयाला.
ह्याच्यातले पाच
हे काय आहे?
हे वस्त्र बोलतात आपण याला, कापसाचे वस्त्र बोलतात, गणपतीला घालतो ते.
हा गणपतीला वस्त्र.
हो आणि हे आपण पूजेचा बॉक्स आहे.
हा पूजेचा बॉक्स कितीला आहे? हा
हा दादा पूजेचा बॉक्स आपल्याला एकशे साठ रुपयात पडतो दादा.
किती? एकशे साठ रुपये पूजेचा बॉक्स.
हा ह्याच्यामध्ये बघा बघू शकता तुम्ही, कापूस, वस्त्र, अगरबत्ती, कापूस, सुपारी, गौमूत्र, हळद कुंकू, अभिग्रह, तर गंधगोळ, जानवी जोड, धूप आणि एक लाल कापड जे गणपतीला पहिल्या दिवशी लागतं ते पूर्ण सेट आहे याच्यामध्ये दादा. कारण का आता लोक काय करतात, जास्त करून पूजेचं सेट घेतात, का का करू नका, वेगळे वेगळे घ्यायला नको म्हणून सेट घेऊन जातात दादा आपल्याकडनं.
आणि हे जे कापूर आहेत ना हे डायरेक्ट पेटतात ते,
हो दादा, हे डायरेक्ट नाही भेटणार दादा. डायरेक्ट बघा हे हे कसं आहे, नॉर्मल ह्याला कापूर जास्त लागतो.
त्याला कापूर लागतं.
हो आणि हा मुरा धूप आहे, ह्याची क्वालिटी जास्त असते, छान असते, तुम्ही बघू शकता सुगंध. टाक ना पैसा.
आणि हा आहे तो
हा नॉर्मल धूप आहे, ह्याला कडू धूप बोलतात, ह्याला सुगंध तोडल्यानंतरच येतो. हे बघा बघा तुम्ही सुगंध बघू शकता.
तो ना
हा चिटकतो, हा चिटकतो बघा.
तो मोरा धूप
मोरा धूप नाही चिटकणार, तुम्ही बघू शकता प्युअर धूप आहे. माचीस द्या बंदा जरा.
बल्कमध्ये घेतला तर रेट काय कमी होईल काय?
दादा बल्कमध्ये ऑलमोस्ट आम्ही होलसेलचाच करतो. बल्कमध्ये कोणी पन्नास शंभर किलो घेतला तर प्रत्येकाला भीम आपल्याकडे धूप आहे ना साठ रुपये किलोपासून चालू होतं दादा. बरेचशा वेगळे वेगळे क्वालिटी. हा प्युअर धूप आहे आपल्याकडे, तुम्ही बघू शकता.
आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून कोण येतील त्यांना काय डिस्काउंट वगैरे काय?
दादा बघा आपण ऑलमोस्ट प्रत्येकाला डिस्काउंट देतोच आहे. जेवढं होईल माझ्याकडनं मी तेवढं देईल, कारण का आपल्या माणसानेच बिझनेस केला तर मला खूप आनंद होतो आणि मी ऑलमोस्ट सपोर्ट करीन, एवढी आपली गॅरंटी आहे. हे बघू शकता तुम्ही, हा प्युअर धूप आहे हा ना कापूर लावता भेटतो दादा.
हम्म.
याची याची काय कॉस्ट आहे?
तुम्ही सुगंध पण बघू. हे दादा आपल्याला दीडशे रुपयाला पाव किलो पडतो, सातशे रुपये किलो पडतो. कारण का हा केमिकल नाही, विदाऊट केमिकल आहे, प्युअर झाडाचा धूप आहे, तुम्ही बघू शकता.
सहाशे रुपये.
हे बघा पूर्ण चिकट आहे तो आज.
हा चिकट आहे.
हा असाच असतो धूप.
तो कुठला इकडेच आहे ना तो?
नाही ना बघा हा शेवटला ठेवतो, हा हा वेगळा असतो.
तो वेगळा आहे.
हे बघा तुम्ही बघू शकता, हे बघा हा प्युअर धूप आहे.
हा प्युअर आहे ना,
हो सर, हा मोरा धुपाचा तुम्ही सुगंध बघू शकता. आता बघा किती येतोय तो. आता हा मोरा धूप टाकलेला तुमच्या समोर.
म्हणजे हा जो ना हा टाकलेला आहे.
नाही नाही हा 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 टाकलेला,
आता
हा हा
याला मोरा धूप बोलतात. त्याचा सुगंध तुम्ही बघू शकता. आणि हे पण कोणी किलो घेतात आपण साडेतीनशे रुपये किलो लावून देतो.
मग आता थोडंसं महाग होईल ना?
आता साहेब धुपामध्ये तर महाग नाही होणार, फक्त कापूर महाग होणार आहे. कापूरचा रेट बघा, पहिला भीमसेन गेल्या वेळी आठशे रुपये किलो होता, आता हजार रुपये किलो साहेब झाला आहे. आणि साधा कापूर आता एकशे साठ रुपये किलो चालू आहे दोनशे ग्रामचा. दोनशे ग्राम एकशे साठ रुपयाला आपण इथे विकतो, पण सध्या आता रेट वाढले तर एक दहा वीस रुपये वाढतील आणि भीमसेनमध्ये पण कमीत कमी एक दहा वीस रुपये वाढतील, जास्त नाही वाढणार.
हे सणाच्या अगोदर एक महिन्या अगोदर येऊन खरेदी करणं गरजेचं आहे, तेव्हा स्वस्त मिळेल.
हो साहेब, स्वस्त स्वस्त म्हणजे कसं आहे साहेब, आता कापूरचा एक्सपोर्ट बंद झाल्यामुळे कापूर आता थोडा महाग झाला आहे.
<laughs>
आता ऑलमोस्ट गेल्या वेळी कापूर साडेपाचशे सहाशे रुपये किलोपर्यंत गेलेला असं आहे.
त्याचं काय प्राईस कसं आहे? रिझनेबल आहे?
नाही, रिजनेबल आहे, रिजनेबल. मी आचार्यमधून घ्यायचो, याच्याकडे बघितलं पण रिजनेबल आहे.
आणि आता जे कापूर वगैरे लावलं आहे,
हा नाही, तुम्ही ना पन्नासवाला घेतला.
हो हो, सुंदर आहे, सुगंध सुंदर आहे.
सुगंध सुगंध सुंदर आहे ना?
हां, मग हेच तुम्हाला दिलं, तुम्ही बोलत हे हे बघा, हे तिळाचं तेल आहे, एकशे वीस रुपयाला आपल्याला एक लिटरची बॉटल पडेल.
सुंदर आहे, सुंदर आहे.
तिळाचं तेल आहे ना हे?
हां, आणि हे साठ रुपयाला पडेल.
साठ रुपयाला. आणि हे एकशे वीस.
हो, पण आपण जसा क्वालिटी, हो बघा, लोक बरेचसे क्वालिटी देतात. मला बोलतात दादा तू काय तुमच्या इथे एवढा महाग कसा आहे दादा, प्रत्येकाच्या प्रत्येक कंपनीचा रेट असतो. कारण आपल्याला ही कंपनीचं काय तेल तेल ते काळा नाही होत म्हणून आपण एकच क्वालिटी देतो. क्वालिटीमध्ये पण छान आहे आणि म्हणजे लोक बोलतात मला दादा ह्याची क्वालिटी पण चांगली असते. बघू शकता पूजाला लागणारं पहिल्या दिवशी मध अत्तर गंधगोळी जानवी जोडचं आहे, हे तीस रुपयाला पॅकेट आहे. बाकीचे तुम्हाला माहिती असेल अबीर गुलाल वगैरे पॅकेट ते दहा दहा रुपयाला आहेत. तर तुम्ही बघू शकता आपण आपला शॉप आहे. हे बघा, हे धूप आहे आपला. हे हो, हे आपण लोबान बोलतो, आपण साहेबाच्या पालखीला जेव्हा जास्त पेटवतो ना धूर होतो.
हे धूप आहे
तर बघा आपण नॉर्मल टाकला थोडासा, हे बघू शकता.
तरी भरपूर झाला हा.
हा भरपूर याचा सुगंध बघू शकता तुम्ही, धूर किती होतो ते बघा तुम्ही.
धूर पण भरपूर होतो.
सुगंध पण बघा किती छान आहे. बरेचसे वेगळे प्रकार आहे याच्यामध्ये.
ह्याच्यामध्ये हे सांगा, हा कुठला आहे?
हा लोबान धूप आहे, हा पन्नास रुपयाला पाव किलो आहे.
हा,
हा आपला तो धूप साधा धूप आहे आरतीचा, तो पन्नासला पाव किलो आहे. हा सत्तर रुपयाला पाव किलो आहे.
मग इकडचा ठेवला तिकडचा तो एकच आहे का?
हां नाही, हा वेगळी क्वालिटी देतो काका इथे दादा. बघा प्र बरेच कस्टमर इथे वेगळे येतात, तिथे वेगळे येतात, म्हणून वेगळी क्वालिटी.
हा
तिथे तो मोरा धूप ठेवला आहे ना, तिथे तो मोरा धूप आणि इथे ते तो सेम क्वालिटी आहे.
हा हा
पण ह्याच्यामध्ये ही जी क्वालिटी आहे, हे आपल्याकडे हे तो प्युअर धूप होता ना तो सहाशेवाला, हा त्याच्या मधला धूप आहे चारशे रुपये किलो.
हा हा
कारण काय बघा कोण दादा घेऊ शकत नाही तर त्याला हे द्यायला लागतं. हे बघा, हे पण ओरिजिनल आहे.
ओरिजिनल आहे ना?
हा चारशे रुपये किलो पडेल.
चारशे रुपये किलो.
आणि तो प्युअरवाला एकदम प्युअर मोरा धूप आहे तो सहाशे रुपये किलो पडेल.
तो सहाशे रुपये.
तो सहाशे रुपये तुम्हाला पेटवून दाखवला तो सहाशे आणि हा चारशे रुपये किलो पडेल.
सीझनला महाग होतो का प्राईस याची?
नाही, आयजी सीझनला महाग नाही होत, फक्त आता तुम्हाला बोललो तसं ते कापूर महाग होणार. आणि आपण तुम्ही बघू शकता हे आपले पिंड होते, तुम्हाला एक वर्ष आपण पूर्वी बघितलेले पिंड आहेत, त्यातले धूपस्टिक आहेत, ते एवढे फ्लेवर आहेत त्याच्यामध्ये, रोज सँडल, बरेचसे फ्लेवर अजून येणार आहेत.
हम्म. हम्म. ते लोबान आहेत ना ते? ते बघ ते
हे लोबान आहेत, हे लोबानचा ब्लॉक आहे, शंभर रुपये किलो पडतो साहेब,
किती? शंभर रुपये.
शंभर रुपये किलो आहे.
आणि याच्यातला हेवी आणि चांगला कुठला?
हे बघा ह्याच्यामध्ये हा बघा, हा पण हा एक किलोचाच आहे, हा तुम्हाला पडेल साडेतीनशे रुपये किलो.
किती दिवस चालेल हा?
हा दादा आपण एक एक कोणी घेऊन समजा घरी वापरायला घेऊन गेला तरी कमीत कमी ते एक वर्ष झालेला, हा चारशे रुपये किलो आहे.
एकशे एक वर्ष चालेल हा?
हा आता तुम्ही बघू शकता याच्यामध्ये पन्नास रुपयावाले पण क्वालिटी आहे, पन्नास रुपयाला पण पाव किलो आहे.
पन्नास रुपयाला पाव किलो.
हा हे पन्नास रुपये पाव किलोपासून चालू होतं.
आणि हे
हे शंभर रुपये पाव किलो, चांगल्यात चांगला बघा, हा येईल शंभर रुपये पाव किलो येईल. तुम्हाला हा पण पेटवून दाखवतो.
तुम्ही बघू शकता, हे पण जास्त आहे, थोडा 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 एवढाच जेव्हा तुकडा आहे आगीवरती टाकला आहे.
एवढं थोडंच वापरायचं.
पण ह्याला कोळशावरती पेटवला तर सर्वात बेस्ट आहे. कोण निकाऱ्यावर टाकतो पण कोळशाचा सुगंध छान येतो. बघू शकता तुम्ही किती सुगंध येतो त्याचा.
व्हरायटी भरपूर आहे याच्याकडे. हा शंभरवाला आहे.
हो, हे शंभर रुपयाला पाव किलो आहे.
बल्कमध्ये घेतला काही कमी वगैरे होईल?
बल्कमध्ये दादा आपल्याकडे हा लोबान ऐंशी रुपये किलो चालू होतो दादा, ऐंशी रुपये किलो.
किती? ऐंशी रुपये किलो चालू होतो.
हां, आणि यावेळी बघा दूध भांडा पण आहे आपल्याकडे. हे शंभर रुपयापासून चालू होतं. दूध भांड्याची कॉस्टिंग आहे, तुम्ही बघू शकता. दाखवतो.
शंभरपासून स्टार्ट आहे काय?
हां हां,
चांगलावाला आहे. बरंच सामान आहे याच्याकडे. फक्त एवढं आहे की इकडे आलात तर ना तर वेळ काढून या, कमीत कमी एक तास काढून या, कारण की गर्दी भरपूर असते याच्याकडे.
हे बघा दादा, हे शंभर आपलं हे हे एकशे तीस रुपयाला आहे. शंभर रुपयापासून स्टार्टिंग होते. हे दीडशे रुपयाला आहे.
मार्केटमध्ये स्वस्त पण मिळेल याच्यापेक्षा.
मार्केटमध्ये स्वस्त पण भेटेल दादा. हे लोखंडीच आहे, वर्ष वर्ष लवकर खराब नाही होणार आहे. ही अशी वस्तू आहे, ही क्वालिटी तशी आहे. हे लोखंडी आहे, वर्षभर लवकर खराब नाही होणार. दुसरे स्टीलचे येतात, ते पन्नास रुपयाला येतात, चाळीस रुपयाला येतात.
हे कसं म्हणाला?
हे दीडशे रुपयाला आहे, हे एकशे तीस रुपयाला आहे. एकामध्ये शंभरवाला पण येतो एक.
हम्म, ते बाकीचे सगळं काळपट पडतं.
हां, आणि हे लोखंड आहे, वर्ष वर्षभर लवकर खराब नाही होणार दादा. एकदा तुम्ही घेऊन गेले कमीत कमी दोन तीन वर्ष बघायला नको, अजून जास्त डेली वापरलं तर तीन वर्ष, फक्त गणपतीचे गणपती वापरलं तर कमीत कमी दहा पंधरा वर्ष निघून जातील असं आहे ते.
नक्कीच.
लोखंडीच आहे. हो हो, चला चला. हां
इथे पण अगरबत्ती आहेत,
हां, हे अगरबत्तीच आहे, ते पण आपण दाखवून घ्या.
ते पण लो रेंजमध्ये आहेत का?
हे सेमच आहे रोल रेंजमध्ये, म्हणजे हे एकशे साठ रुपये किलोवाले जे आपण तुम्हाला व्हिडिओमध्ये बोललो, त्यामध्ये कस्तुरी, इंटिमेट, चंदन बरेचसे अगरबत्त्या आहेत.
हां,
एकशे साठ रुपये किलो चालू होते. आता हे पाव किलोमध्ये पण आपण तेच हे एकशे साठमध्ये पाच पॅकेट येतात आणि हे पाव किलोचे एकशे साठमध्ये चार पॅकेट येतात. हे अर्धा किलो तुम्ही बघू शकता, हे शंभर रुपयाला अर्धा किलो पडतं आहे.
शंभर रुपये अर्धा किलो आहे.
अर्धा किलो याच्यामध्ये मो हो मोगरा, गुलाब, चंदन, केवडा बरेचसे फ्लेवर आहे त्याच्यामध्ये पण. आणि हे दुस्टिक आहे, तीस रुपयाला पडते. हे दु दोन घेतले तर हो आपण पन्नासला दोन देतो हे.
किती? तीस रुपयाला? पन्नासला दोन देतो.
हो, आणि ह्याच्यानंतर तुम्ही बघू शकता झॅडब्लॅकनी नवीन दुस्टिक काढले, थ्री इन वन आहे, मंथन आहे. हे आपण पंचवीस रुपयाला, आणि कोणी जास्त घेतले तर वीस रुपयाला पण आपण देतो.
ओके, मग पंचवीस रुपये प्राईस आहे.
हां हां हां, जास्त घेतलं तर वीस रुपयाला पण देतो आपण.
एक घेतली तर, जास्त घेतली तर वीस रुपये.
आणि बरेचसे तुम्ही बघू शकता तुम्ही, हे बघा, हे मँगो, हे मँगो अगरबत्ती आहे.
त्याचा शॉप मोठा आहे. हा पण शॉप आहे आणि तो पण शॉप आहे. एवढा मोठा शॉप पण भरपूर झालं, आपल्याला वाटतं छोटं आहे,
आता आपण बरेचशा अगरबत्त्या पण काढतो आहे आणि आपले स्वतःचे पण आहेत. हे बघा तुम्ही बघू शकता, हे लालबागचा राजा वगैरे आपला हे ॲड्रेस आहे बबन धूपवाल्याकडून. असे स्वतःच्या कमी आपले दहा प्रोडक्ट आहे याच्यामध्ये दादा.
आपला स्वतःच आहे.
हे शंभर रुपयाला पाव किलोची रेंज आहे. तुम्ही किलो घेतला तर साडेतीनशे रुपये किलो देतो.
हम्म.
होलसेलमध्ये अजून पण आपण कमी करतो.
सर्व मंडळी आहेत, उरणची गँग आहे. भारी वाटला.
हे बघा दादा, ऑलमोस्ट आहे शंभर रुपयाला अर्धा किलो दादा.
हे मंडळी एवढे लांबून आलेले आहेत.
तुम्ही बघू शकता याच्यामध्ये बरेचसे फ्लेवर आहेत.
वाशी मार्केटला पण जाऊन घेऊ शकले असते, पण एवढा लांब आलेले आहेत, कारण की दोन पैसे वाचले पाहिजे आणि दोन पैसे मिळाले पण पाहिजे.
आहे मस्त नगर कसं ते
मला तीन आयटम झाले ना, एक दोन तीन.
बाबा तुम्ही काय काय घेतलं?
हा सांगा पटपट.
मी धूप घेतला,
बाबू एक घे आपल्याला, अजून एक घेते थांब.
धूप घेतलं आणि
कापूर घेतला, भीमसेन कापूर घेतला आणि हां हां
हा भीमसेन कापूर पण आहे ना, एक एक किती किलो आहे भीमसेन कापूर? तो एक किलो आहे ना, दीड किलो आहे.
दीड किलो.
मग त्याचे पैसे बघा.
हां, आणि ते हे कप घेतले.
कप घेतला आणि याची पण ऑर्डर दिली आहे ना?
हां, गाईच्या शेणाचे कप आहेत ना, ते घेतले.
ऑर्डर पण दिली आहे ना अगरबत्तीची?
ऑर्डर ऑर्डर ती नंतर मी देईन, त्यांच्याकडनं सॅम्पल घेतले.
थांब पाच मिनिटं तुझं येतोय बघ.
सॅम्पल घेतलेले आहे
हां, मग ते मला याच्या ट्रान्सपोर्टमध्ये टाक.
ट्रान्सपोर्ट म्हणजे बल्कमध्ये ऑर्डर दिलेली आहे आपण. तर मंडळी तुम्ही इथे आलात ना तर तुम्ही सॅम्पल पीस घेऊन जाऊ शकता.
चौदाशे पंचवीस द्या.
म्हणजे याच्यातलं दोन दोन काड्या अशा घेऊन जाऊ शकता आणि नंतर तुम्ही जसं बाबांनी बल्कमध्ये ऑर्डर दिली आहे तसं तुम्ही ऑर्डर देऊ शकता.
ऑर्डर करू शकता.
गणेशचा बाबा
फक्त एवढं आहे की इथे येणं गरजेचं आहे. जेवढं तुम्ही इथे आलात ना तर तुम्हाला एक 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 त्याचा
जवळून
लॅव्हेंडर आहे,
जो जो सुगंध आहे ना तो तुम्हाला हां
जवळून जवळून अनुभवता येईल.
त्याच्यामध्ये सर्व
हो जवळून अनुभवता येईल तो.
दोन किलो दे भीमसेन.
भीमसेन दोन किलो आहे का? एक किलो इथे, एक किलो लगेच देतो.
एक किलो साठ, हे दीडशे.
भाऊ यांच्याकडे रेट कसा आहे?
रेट छान आहे, म्हणजे विक्रीसाठी पण चांगला आहे आणि रिटेलर म्हणून पण चांगला आहे.
रिजनेबल आहे. ओके, मग तुम्ही कुठे याच्या अगोदर कुठे जाऊन घेतलं होतं?
नाही, मी तुमचं यूट्यूब चॅनल बघूनच इथे आलो आहे, कारण मी
हां हां,
ऐंशी रुपये दहा ही पण अगरबत्ती.
पण स्वतः धंदा करतो गावाला,
गावाकडे
हा धूप आहे, अगरबत्ती
म्हणजे जॉब करून धंदा करतो.
जॉब करून करता. अरे वा, आता छोटे छोटे धंदे झाले पाहिजे आता कोकणामध्ये.
<laughs> खरं आहे.
पण यांचा जो रेट कसा आहे?
हां, रेट उत्तम आहे म्हणूनच सगळं.
हां, कारण की तुम्ही आता मार्केटमध्ये आलात तर बाहेर बघून आलात ना,
हो हो, बघूनच आलो. सुपर.
रेट कमी आहे.
हां, रेट पण आणि माल पण चांगला आहे.
तुम्ही कुठून आलाय?
हा पाव किलो.
काके माझे.
एक एकत्रच आलाय. हां, बघा म्हणजे हेच तर मेन आहे की जेवढं तुम्ही व्यवसायामध्ये प्रामाणिक राहाल तरच तुमची प्रगती होणार.
हा ही अजून एक किलो एकशे साठ रुपये.
हरकत नाही.
आणि गेले आपण तीन वर्ष येतोय या भावाकडे. स्क्रीनवर नंबर देतो, त्या नंबरवर भाऊला कॉन्टॅक्ट करा, अंकुशला कॉन्टॅक्ट करा. किती एक किलो घेतला
एक किलो दुकानात विकायला. किराणा किराणा दुकान आहे.
दुकानाला विक. हां, याच्याकडे होलसेलमध्ये म्हणजे रेट कसा आहे?
चांगला रेट आहे.
म्हणजे होलसेलपेक्षा चांगला आहे, कमी रेट आहे ना?
हां, बाकीच्यापेक्षा चांगला आहे. हां, कमी रेट आहे.
तो पाव किलो दे.
तुझं दुकान आहे काय
हा पाव.
हां, किराणा दुकान आहे आमचं.
कुठे? उरणला,
उरणला गावात, आमचं खेडेगावात,
हा रोमी, हा मोरा आहे.
खेडेगावामध्ये?
पिरकोनमध्ये.
कुठे?
पिरकोन पिरकोन.
पिरकोनला.
हां.
हां हां. तर बघा मंडळी, तुम्ही तुमचा स्वतःचा शॉप असेल ना तर किराणा मालाचा जसा या भावाचा आहे तसं तुम्ही ठेवू शकता तुमच्याकडे. किंवा आता बघा आता नवरात्री पण येणार आहे, गणपती बाप्पाचं आगमन पण आहे, तरी पण तुम्ही छोटासा हा असा व्यवसाय तुम्ही करू शकता.
एकशे साठ रुपये दोनशे ग्राम आहे दादा कापूर. कापूरचा भीमसेनचा रेट वाढला, साधा कापूर तोच रेट आहे बघा. हां, ही साईज मोठी आहे, तुम्हाला छोटी साईजमध्ये पण भेटून जाईल.
ते छोटी पाहिजे, गोलवाले दे, गोलवाले.
छोटी छोटी.
हां भेटेल भेटेल. हां येतो येतो, खाली लोबान आणायला गेला, येतोय.
बघा मंडळी येतातच आहे.
दूध पन्नास रुपयाला पॅकेट आहे.
ते अगरबत्ती दाखव ना मोठी कशी आहे ती.
हां
कोण ठेवताय?
हे बघा, ही चॉकलेटची तुम्ही बोलता ना, सुगंध बघा, प्रॉपर चॉकलेटच येणार.
हां, मग त्याच्यामध्ये येईल ना छोट्यामध्ये?
हां, याच्यामध्ये पण येणार.
हां, मला ही मोठी अगरबत्ती नको.
ही बघा मोठी अगरबत्ती, ही ऐंशी रुपयाला दहा काडी दादा.
हां हां, मी गेले.
हो,
हे भाऊ आहेत, तुम्ही दरवर्षी येतात ना?
येस, आम्ही दरवर्षी यांच्याकडेच घेतो अगरबत्ती.
हां हां. तू
गणप गणपतीसाठी सगळं धूप वगैरे सगळं इथेच घेतो आम्ही.
मग आता तुम्ही काय घेतलाय? धूप घेतलाय.
आम्ही धूप घेतला आहे, कापूर घेतला आहे, मश भीमसेन कापूर घेतला आहे, मशीन घेतली आहे.
बघा मंडळी, जो व्यक्ती रेग्युलर येतो ना तर त्याला माहीत असतं की कापूर आणि भीमसेन काय कुठले आहेत, म्हणजे कसं ते म्हणजे दोघांमध्ये व्हरायटी काय आहे ते समजतं.
करेक्ट करेक्ट.
एवढं सामान तुम्ही घेतलंय. कुठून आलात तुम्ही?
येस, धूप आम्ही जोगेश्वरीवरून आलो आहे.
जोगेश्वरीवरून आलात.
येस.
बघा मंडळी, मगाशी जे होते ते उरणवरून आलेले. हे अख्खा ग्रुप जो होता उरणवरून आलेला, म्हणजे वेगवेगळे मंडळी होते उरणमधून वेगवेगळ्या ठिकाणीवरून आले. आता हे भाऊ जोगेश्वरीवरून आलेत, आम्ही नवी मुंबईवरून आलो आहे.
ओके.
तर हेच आहे की या तुम्ही इथे, ज्यांना शक्य आहे तर ते इथे येऊन खरेदी करू शकतात, ज्यांना शक्य नाही ते फोनवर त्याला संपर्क करतीलच. आमची शॉपिंग झालेली आहे, तर आम्ही दाखवतो काय काय घेतलं आहे.
ही अगरबत्ती घेतली आहे, दोन कापूरचे पॅकेट आहे,
अगरबत्ती घेतली आहे, दोन कापूरचे पॅकेट घेतलं आहे,
एक तेलाची बाटली ली,
तेलाची बॉटल घेतली आहे.
एक मोठी अगरबत्ती, हा धूप आहे दोन प्रकाराचा,
कितीवाला घेतला दाखव?
ऐंशी रुपयाला.
ऐंशीवाला. ऐंशीवाला घेतलास ना?
नाही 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 धूप धूप अगरबत्ती एक ऐंशी रुपयाला आहे.
हां. धूप कुठला घेतला आहे?
धूप पन्नास रुपयाला पाव किलो घेतला आहे.
हा वाला घेतला आहे ना?
नाही नाही दाखवतो, हा मोरा धूप घेतला आहे.
नाही नाही तो नाही.
मोरा धूप घेतला हा, आणि हा बारीकवाला घेतला हा.
हो, हे पन्नासवाला पाव किलो लिहि धूप. हां, आणि एक ऐ शंभरवाला पाव किलो लिहि धूप.
हा बघा, हा एक घेतलाय.
सौ रुपये.
हा घे,
हाँ, सौ क्या है वो? एक ही बॉटल है, एक ही बॉटल है. हाँ हाँ हाँ
तो हातला दिलाय ना?
हे घे.
हो, धूप ले पाव किलो वापस सेवन्टी रुपीज.
लोबन घेतलाय.
हे लोबान एक दीडशे ग्राम आहे, साठ रुपयाली. एक श्री स्वामी समर्थ अगरबत्ती. चला फोन कर रहा है.
बघा, हे अजून अगरबत्ती घेतल्यात.
ही नाही घेतली.
ही ना घेतले,
एक
हे घेतलंय ना?
हम्म, सौ रुपये.
पाती घेतल्यात ना?
त्या नाही वाटे नाही.
कापूस घेतला फक्त.
एक कापूस आहे.
हे
ते घेतलंय. ही बघ कस्तुरी.
ही कस्तुरी घेतली आहे.
ठीक है, क्या लिखा अभी?
आणि हे बघा, हे घेतलंय. आणि एक चंदन घेतला ना, एक चंदन, बस एवढंच ना.
भीमसेन कापूर लिख और अभी गुलाल हळद कुंकू लिख,
आणि हे
साथ में लिख.
अस्सी रुपये पचास.
तर मंडळी आमची खरेदी झालेली आहे गणपती बाप्पाची. तर पूजेला लागणारे साहित्य घेतलेलं आहे. आम्ही येणार होतो काल, पण येता आलं नाही आणि उद्या आम्ही चाललो आहे गावी, तर त्यामुळे आज आलो आहे सकाळी लवकर. तरी साधारण आम्हाला अकरा साडे अकरा वाजले इथे यायला. पण बरेच मंडळी आले, आपले जे व्हिडिओ बघून आले त्यासाठी एक बिग थम्सअप. पण या तुम्ही नक्कीच, जमलं ना तर इथे लोबान गल्लीला या अंकुशकडे, स्वस्त आणि मस्तमध्ये तुम्हाला मिळून जाईल. फक्त एवढे की लांबून येत असाल तर वेळ काढून या, कारण की तुमचा वेळ आणि पैसा हे सगळं वाचलं पाहिजे. म्हणजे ना कसं तुम्हाला इथे माल चांगला मिळावा पाहिजे, म्हणजे मिळला पाहिजे. तसं अंकुश देतोच चांगला माल, त्याबद्दल काही डाऊटच नाही आहे. आमचं किती झालं बिल दाखवू बा?
हा, तेराशे नव्वद रुपये.
आमचं तेराशे नव्वद बिल झालेलं आहे. sunil mali, sunil mali, सुनील नाईक टाकलं आहे.
होय. अच्छा.
हो. तर मंडळी एकदा तरी तुम्ही इथे व्हिजिट करा. आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंटमध्ये मला नक्कीच कळवा. पण आपले मराठी बांधव व्यवसाय करतात तर त्यांना मोठं करा, आणि ज्यांना अगरबत्ती त्याचबरोबर धूप या व्यवसायामध्ये उतरायचं असेल तर डिस्प्लेला नंबर दिला, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा अंकुशला, तर तुम्ही तुमचा नवीन व्यवसाय निर्माण करू शकता.
हे आपल्या दुकानाचं कार्ड आहे.
आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ आपण नवीन व्हिडिओमध्ये. भाऊचं आकार आहे. ओम साईराम.